नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात अवैध व्यवसायाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा व वडनेर भैरव पोलिसांनी वडनेर भैरव पोलीस स्टेशन हद्दीत गांजाची लागवड करणाऱ्या एका संशयितावर कारवाई केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीत तपनपाडा दुधखेड शिवारात काही संशयित गांजाची शेती करत असल्याची गुप्त बातमी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा व वडनेर भैरव पोलिसांनी तपनपाडा दुधखेड, तालुका चांदवड शिवारात राहणार रवींद्र नामदेव गांगुर्डे, वयवर्ष 40 यांच्या मालकीचे शेत गट नंबर 83 व 84 या ठिकाणी छापा टाकला. सदर छाप्यात 12,93,060 रुपये किमतीची 215 किलो वजनाची 65 गांजाच्या झाडांचा अवैध साठा जप्त करण्यात आलाय. यातील इसम रवींद्र गांगुर्डे हा त्याच्या स्वतःच्या शेतात टोमॅटोच्या लागवडीमध्ये गांजाच्या झाडांची बेकायदेशीररित्या लागवड करून विक्री करण्याच्या उद्देशानं जोपासना करताना आढळून आला. त्यानुसार त्याच्या विरुद्ध वडनेर भैरव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 358/2024, NDPS कायदा कलम 20-22 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील आरोपीस सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास चालू आहे. वरील गुन्ह्यातील आरोपी रवींद्र नामदेव गांगुर्डे यांच्या विरुद्ध वडनेर भैरव पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल झालाय. सदर आरोपी हा गांजाच्या झाडाची लागवड करून त्याची विक्री कुठे व कोणास करणार होता याबाबत सखोल तपास पोलीस पथक करत आहेत.